मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब जिबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीने दिनांक मंगळवारी सोळा जानेवारी सरस्वती व्याख्यानमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली बालगंधर्व नाट्यगृहात पहिल्या दिवशी प्रख्यात वख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं भविष्यावर बोलू काही या विषयावर व्याख्यान झालं मुलांच्या भविष्यावर माहिती देताना प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर अनेक प्रसंगाचा उलगडा केला याला मिरजकरांनी मोठा प्रतिसाद दिला प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व्याख्यानमालीला सुरुवात करण्यात आली यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू पाटील माजी नगरसेवक निरंजन आवटी विजय गाडवे डॉक्टर प्रताप भोसले बाळासाहेब असवले संदीप आवटी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते जायचं परत येऊ का नाही खात्रीच नाही निघाले महाराज काय धाडस आहे परिस्थितीशी लढाईची काय ताकद आहे था। भितीवर भिजाय भी अजिबात भीती भय शब्द झाला आता स्वतः निघाले ते निघालेत मृत्यूच्या गोहे नऊ वर्षाचे शंभूराजे महाराज त्यांना घेऊन निघालेत म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात आधी कथा पुत्रही सोबत काय म्हणावे तो महाराज शंभूराजांना आतापर्यंत तुम्ही जिंकणं पाहिलंय आतापर्यंत मिळणारे विजय तुम्ही अनुभवलेत शंभूराज आहे आता संघर्ष पाहायला चला मृत्यूशी युद्ध कसं असतं ते अनुभवायला चला काय संस्कार आहे महाराज गेले औरंगजेबाच्या आपड्यात उभार राहिले पण महाराष्ट्राचा स्वाभिमानात झुकला नाही तर कर महाराज कडाडले

का सगळं त्याचूच आहे धरलं तर काय करा